नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. विट्याच्या राजकारणात युवा नेते वैभव पाटील यांचे मोठे वर्चस्व असलेले पाहायला मिळते. विरोधकांना विजयापासून दूर ठेवण्यात ॲडव्होकेट वैभव पाटील हे यशस्वी झाले आहेत, ते त्यांच्या दमदार सहकाऱ्यांमुळेच. वैभवदादांचा एक आदेश आला की विट्यातील त्यांचे जीवाभावाचे सहकारी मित्र ताकदीने धावून येतात आणि आज त्यांच्या अशाच दोन सहकाऱ्यांचा वाढदिवस असल्याने प्रभाग क्रमांक तीन व प्रभाग क्रमांक दहामध्ये उत्साहाचे वातावरण असलेले दिसते. हे दोन्ही हक्काचे प्रभाग विरोधकांना विजयापासून दूर ठेवतात. प्रभाग क्रमांक तीनमध्ये युवा दमदार नेतृत्व म्हणून संजय काका सपकाळ यांची ओळख आहे. प्रभागातील प्रत्येक घरात संजय काका यांना हक्काचा आणि घरचा माणूस म्हणून ओळखतात. कोरोना काळात त्यांनी केलेली मदत प्रभाग क्रमांक तीन कधीच विसरणार नाही. प्रत्येकाच्या अडीअडचणीत व सुखदुःखाच्या प्रसंगात धावून जाणारे हे व्यक्तिमत्व वैभवदादा पाटील यांचे जवळचे म्हणून ओळखले जाते. राजकीय क्षेत्रातील आक्रमक नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच प्रभाग क्रमांक दहामध्ये हमखास निवडून येणारं व्यक्तिमत्व म्हणून धावीर बापू शितोळे यांची ओळख आहे. विट्यातील राजकीय क्षेत्रात आपला नेता वैभव पाटील राजकीय संकटात असताना धावीर बापू शितोळे यांनी सबंध विट्यातून राजकीय लाँग मार्च काढून वैभवदादा पाटील यांना जोरदार पाठिंबा दर्शवला होता. ते आजही कुणी विसरले नाही. धावीर बापू शितोळे हे शितोळे समाजातील हक्काचे नेतृत्व म्हणून समोर येत आहे. तसे पाहिले तर ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी विट्यातील राजकीय क्षेत्रात दमदार युवा नेतृत्वांची वजरमूठ बांधली असून धावीर बापू शितोळे आणि संजय काका सपकाळ हे दोघेही आक्रमक आणि परिस्थिती बदलवणारे नेतृत्व म्हणून आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी मैदानात उतरू शकतात. दोघांच्याही प्रभागात दोघांची जबरदस्त क्रेज आहे. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या आमदारकीच्या काळात मतदारसंघाने या दोघांची राजकीय ताकद पाहिली आहे. अशा या दोन्ही दमदार आक्रमक युवा नेतृत्वाला आजच्या या गोड दिवशी Prime News आणि टीमकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला.
इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग, आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.